शिराळा तालुक्यातील गुढे पाचगणी येथे आमदार शिवाजीराव नाईक यांनी शिवार संवादच्या अभियानामध्ये बैलाच्या साहाय्याने भात पेरणी केली. शिराळा तालुक्यातील गुढे पाचगणी येथे शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढण्यासाठी तसेच सरकारच्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार शिवाजीराव नाईक यांनी शिवार संवाद यात्रेचे आयोजन केले होते. यावेळी शिवार संवाद सभेवेळी आमदार शिवाजीराव नाईक यांनी पारंपरिक बैलाच्या साहाय्याने स्वतः भात पेरणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष सुखदेव पाटील, मोहन पाटील, अशोक बेर्डे, प्रकाश जाधव, सखाराम दुर्गे, सावदा पाटील, वसंत पाटील, M S Kumbhar, K Y Bhashte, Raghunath Patil आदी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येऊ लागलेले आहेत. नजीकच्या काळामध्ये एक दोन वर्षामध्ये बहुतांशी शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील, शेतकरी समृद्ध होईल, त्याची शेती चांगल्या पद्धतीनं कशी होईल या दृष्टीने शासन प्रयत्न करत आहे. शासनाला कर्जमुक्त शेतकऱ्यांना करायचं आहे, पण या पुढच्या काळात तो पुन्हा कर्जामध्ये गुरफटणार नाही या दृष्टीनं शेतकऱ्याला अनेक सोयी सवलती देणं, त्याच्या शेतीचा विकास करण्याच्या संदर्भात अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि जलयुक्त शिवार योजनेमधून पावसाचं पडणारं पाणी हे मुरवून ते पुन्हा शेतीमध्ये कसं आपल्याला उपलब्ध करून देता येईल या दृष्टीनं प्रचंड मोठा कार्यक्रम आज राज्य शासनानं घेतलेला आहे.